हाय, मी Siddhi Suryagan. या आजपासून मी नवीन व्लॉग्स बनवायला सुरू करणार आहे. त्याच्यामध्ये सगळे कुकिंग चॅलेंज वगैरे असतील, कुकिंग, ब्युटी अशा सगळ्या गोष्टी मिक्स असतील. ओके, सो मला प्लीज तुम्ही सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टने मी पुढे जाईल आणि नवीन नवीन व्हिडिओज माझे तुमच्यापर्यंत मी पोहोचवेल. त्याच्यामध्ये कुकिंग चॅलेंजेस असतील, ब्युटी असेल, फॅशन असेल, सगळ्यावर असेल. पण आज मी चपातीचं चॅलेंज एक्सेप्ट केलंय, कारण की मला चपाती बनवता येत नाही आणि मला फारशी चपाती खायला पण नाही आवडत. मी कधीतरीच खाते, खाल्ली तर, नाहीतर मी नाही खात. तर त्यामुळे मला असं तुमचा विचार होता की मी चपाती बनवायला शिकली पाहिजे आणि मी शिकणार आहे. तर आज माझा फर्स्ट व्हिडिओ चपातीवरती आहे. मी चपाती कशी बनवते. मी कधीच चपाती बनवलेली नाहीये. सो मी आज पहिल्यांदा चपाती बनवणार आहे. सो आपण बघूया. Okay, let's start.
तर आता घरामध्ये कोणीच नाही आहे, सो म्हणून मी पीठ आता घेते यामध्ये एवढं. ठीक आहे, एक सेकंड. एक पीठ कसं पीठ आहे हे? भेटलं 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 भेटलं. किती हुशार. मला माहित नाही मला पीठ कोणत्या डब्यात आहे, पीठ कोणत्या डब्यात आहे. भेटलं मला. एक सेकंड. शी शी शी. पीठ दिसतंय का? तुम्ही आता बघितलं असेल मी किती क्वांटिटी घेतलंय. जास्त नाही घेतलंय, खूप कमी घेतलंय. आता ते नसते. पप्पा तुम्ही बसतात, माझा आवाज येत नाही. थांबते एक सेकंड. मी आता बनवायला घेते. 1 glass water, एक ग्लास पाणी. ॲक्च्युली चपाती मी पीठ मळते मी. हे असं पीठ मळलं मी. तुम्हाला नाही माहिती काय झालं, गडबड झाली नाही, बरोबर. थोडं पीठ टाकते. हे असं झालं, चिटकतंय, काहीतरी वेगळंच होतं. आता थोडं थोडं घेते. एक ग्लास पाणी नुसतंच. पीठ सॉफ्ट. तर मी हात धुते आणि पीठ उरलंय, त्याचा पण चपाती लाटताना उपयोग होईल. ना ते लागेल.
जमत आहे. हे तरी मी.
हे असं काहीतरी झालंय. चपाती आहे का पराठा आहे तो समजत नाही. चपाती बनली आहे का पराठा बनला, काही समजत नाही. First time. नाही. पीठ आहे सगळं बेस्ट होईल, पण अजून काय बनवायला येते. त्याला मी असं गोल करून फ्रीजमध्ये ठेवते. आजची घेऊन लागते. हे बघा, एकदम कडक चपाती, सॉफ्टनेस आहे आणि बेस्ट आहे. मी आज पहिल्यांदा बनवली आहे, त्यामुळे ॲडजस्ट करा, कारण की मी शिकते. मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की मी जेवण बनवायला शिकते, त्यामुळे मी आज चपातीपासून सुरुवात केली. तर बघा, जेवण बनवायला शिकणार म्हणजे शिकणार. आज उद्या परवा तेरवा शिकेल. तरी माझ्या चॅनलला या आणि मी जशी बनवते तसं शिका. थोडं चुका आहेत तर मी सुधारवणार सुधारवणार. ते आपण शिकूया माझ्यासोबत. पप्पाने चपाती खाताय. ही चपाती खूप कडक आहे, तरी पप्पा बोले चांगली आहे, कारण ती चपाती त्यांच्या मुलीने बनवली. मग ते खराब असो या घाणेरडं असो, ते चांगलंच बोलतात. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Love you.